हातात घ्या सगळ्यांनी. काय ही?
वही.
मोठ्याने सांगायचं.
वही.
वही. आता मी तुम्हाला खेळ खेळून दाखवणार आहे. मी तिथे एक लाईन ओढली बघा, दिसती का खाली?
हो.
हा, आता मी काय करणार आहे, आधी बघा, आधी माझं बघायचं, मग तर चुकत नाही. तुम्हाला आवडतंय ना खेळायला?
हो.
आता बघा, ही मी डोक्यावर घेणार आहे हा. आणि बघा, पडून देणार नाही हा. पडून द्यायची आत्ताच यायचं नाही, तुम्ही माझं बघायचं आधी. मी पडून न देता इथे रेषेवर येणार आहे. आ आणि इथंच उभा राहणार आहे. पडली का माझी वही? नाही पडली. मग तुम्ही सोबतच पाच जणांनी की डोक्यावर घ्यायची आणि मी चला म्हणलं की पडली की आउट झालं. मग हा असं सरळ तुला सांगितलं ना, व आय वंश या रेषेवर, या फरशीवर चालायचं, तू या फरशीवरून चालायचं, आणि तुला घरी वही, तू या रेषेवरून चालायचं, तू या रेषे फरशीवरून आणि शिवराज तू या फरशीवरून. हा, मी स्टार्ट म्हणलं, मी इथं उभा राहणार आहे. आता बघणार आहे बरोबर चाललात का तुम्ही, म्हणून स्टार्ट स्टार्ट. हात लावायचं नाही, हात नाही लावा, हात नाही लावा. पण तू पाच झाला, वंश पाच झाला, हात नाही लावायचा. छान, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर.
परत बघा ना, आता मी परत जिंकलेलो आहे.
परत जिंकणारच ना तू. आता एक नंबर कोण आला? हातात घ्या वही. श्रुती एक नंबर. दोन नंबर कोण सांग ना?
शिव.
शिवराज. आणि तीन नंबर हा शिवराज. आता दुसऱ्या वेळेस खेळला ना शुभ्र आणि अंश पण जिंकणार आहे. जिंकणार, जिंकायचे म्हणलं ना तू, म्हणलं मी आता दुसऱ्या वेळेस.
ही हरली.
हा, ती चार नंबरला आली, तू पाच नंबरला आला.
ही.
आलाय तुझा पाच नंबर आला. छान. मग आता आता टाळ्या वाजव तुम्हाला. जोरात जोरात कुणाच टाळी वाजती? जोरात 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 जोरात. वा वा वा, शाबास शाबास शाबास.